ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मातृसंस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा चैत्यभूमीचे शिल्पकार सूर्यपुत्र भैय्यासाहेब तथा यशवंत भिमराव आंबेडकर यांची जयंती वाकरे, तालुका करवीर, बुद्ध विहारमध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन तालुका अध्यक्ष आयु सचिन कदम यांनी केले. जिल्हा संस्कार सचिव आयु संजय सुळगावे सर यांनी भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. करवीर तालुका संस्कार सचिव आयु निलेश कांबळे आडूर, सूत्रसंचालन सागर वाकरेकर यांनी केले. यावेळी भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याचा सविस्तर माहिती सांगण्यात आली. जिल्हा संस्कार सचिव संजय सुळगावे सर, जिल्हा संघटक भगवान कांबळे वाकरेकर, करवीर तालुका अध्यक्ष सचिन कदम, तालुका संस्कार सचिव निलेश कांबळे, अमर कांबळे पासार्डे, सूरज हसूरकर, सतीश कांबळे वाकरे, डॉक्टर सागर कश्यप, अंकुश कांबळे, विनू कांबळे आडूर, ज्योतिराम कांबळे, प्रकाश कांबळे, अमित कांबळे, दीपक कांबळे, महिला वर्ग इंदुबाई कांबळे, चंद्रभागा कांबळे, मनीषा वाकरेकर, वंदना कांबळे, प्रणिता कांबळे, दीक्षा बावडेकर, प्रियांका वाकरेकर, माधुरी कांबळे, आकाताई कांबळे, चिंगाबाई कांबळे तसेच वाकरे येथील उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार डॉक्टर सागर कश्यप यांनी केले. करवीर तालुका अध्यक्ष आयु सचिन कदम यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झाला. INDIACHA AWAJ NEWSसाठी चंद्रकांत कांबळे.